चला गाड्या येऊ द्या, झेंडेवाल्या गाड्या येऊ द्या. जोड्या पळण्यासाठी सज्ज झालेल्या आहे. चला येऊ द्या. चला मैदानातून येणारी मंडळी बाजूला चला, बाकीच्यांनी झोपून ठेवा गाड्या. चला बैलजोडी मारलं, गाड्या झोपून ठेवा, वेळ लावू नका, गाड्या सोडा. हात जोडून विनंती आहे, मागे सरा. अलीकडची मंडळी मागे सरा. चला येऊ द्या, गाड्याकडे लक्ष द्या. सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. चला येऊ द्या गाड्या. निकाल रेषेजवळ असणारे प्रेक्षक मागे सरा. गाड्या सुटलेल्या. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत बघा. बैल कसं पळतो, ड्रायव्हर बैल कसं थांबतोय. चला ड्रायव्हर आणि बैलामध्ये अतिशय सुंदर अशी लढत, डोळ्याचं पाणी पिटणार. प्रेक्षकांनी रस्ता द्या, समोरच्या प्रेक्षकांनी अजिबात पुढे येऊ नका. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा कामाला आला. कशी ड्रायव्हरनी आणली जोडी, सुंदर अशी गाडी आणली. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा कामाला येतो. सुंदर अशी गाडी आणली, सुंदर.